या वसतिगृहाची जबाबदारी बळवंत हनुमंत वराडे यांनी स्वीकारली. नंतर ते वसतिगृह 1929ला धारवाडला स्थलांतरित झाले. जळगाव, पनवेल, अहमदाबाद या ठिकाणी विद्यार्थी वसतिगृहे स्थापन करण्यात आली. बहिष्कृत हितकारिणी सभेतर्फे सायमन कमिशनला दोन खलिते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. यामध्ये अस्पृश्यांमध्ये शिक्षण प्रचार करणे, शिष्यवृत्त्या विद्यार्थी वसतिगृहे चालू करणे या मागण्या केल्या होत्या. अस्पृश्यांना नोकरीत जागा मिळाव्यात यासाठी सभेने प्रयत्न केले. कुमारी काशीबाई जाधव या ढोर समाजाच्या मुलीला जे जे हॉस्पिटलमध्ये प्रवेश, दरमहा 15 रुपये स्कॉलरशिप व नर्सेसच्या बोर्डिंगमध्ये राहण्याची व्यवस्था केली होती. सभेच्या नेतृत्वाखाली श्री गुरुदत्त प्रसादित भजन मंडळी, कामठीपुरा पहिली गल्ली, औचित्यपाडा येथे रात्रीची इंग्रजी व मराठी शाळा सुरू केली. बहिष्कृत भारताच्या कार्यालयामध्ये बहिष्कृत विद्यार्थ्यांच्या रविवारी वादविवाद मंडळाच्या बैठका होत. या बैठकीत रणशिंग नावाचे एक हस्तलिखित मासिक सुरू करण्याचे ठरवले होते. ते सुरू झाले की नाही माहिती उपलब्ध नाही, परंतु बहिष्कृत भारत वृत्तपत्र सुरू केले गेले. त्यात बहिष्कृत समाजाच्या अनेक प्रश्नांना समाजासमोर मांडण्यात आले व अस्पृश्यांमध्ये जागृती करण्यात आली. बहिष्कृत हितकारिणी सभेचे वाचनालय मुंबईतील क्लार्क रोडवर होते. या वाचनालयासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः देणगी दिली होती. कोलटकर आणि देवी नाईक यांचे ब्राह्मण व ब्राह्मणेतर हे वृत्तपत्र मोफत पाठवत होते. स्टुडंट ब्रदरहुड मुंबईचे सेक्रेटरी यांनी क्लार्क रोडवरील लायब्ररीस दोन बाकाची लाकडे व 5 रुपये देणगी दिली होती. वाचन संस्कृती निर्माण व्हावी यासाठी बहिष्कृत हितकारिणी सभेने केलेले हे प्राथमिकच प्रयत्न होते. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मॅजिक लँटर्नच्या सहाय्याने व्याख्याने आयोजित करण्याचा कार्यक्रम आखला होता. हा कार्यक्रम इंदूर येथील बहिष्कृत हितकारिणी सभेने देखील राबवला. 100 वर्षापूर्वी जनजागृती करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केल्याचे दिसून येते. बहिष्कृत हितकारिणी सभेला ब्रिटिशांनी सुद्धा सहकार्य केले होते. 1924 ते 1927 या कालखंडात बहिष्कृत हितकारिणी सभेने अनेक सामाजिक उपक्रम राबवले. ब्रिटिश सरकारकडे अस्पृश्यांच्या नोकरीच्या निमित्ताने सतत पाठपुरावा केला. त्यामुळे इंग्रज सरकारला बहिष्कृत सभेची दखल घेणे भाग पडले. मुंबईचे गव्हर्नर सर लेस्ली विल्सन यांनी सभेला 250 रुपये देणगी दिली. बेळगाव येथील अनाथ विद्यार्थी आश्रमास श्रीमंत धर्मवीर राजे लक्ष्मणराव भोसले यांनी देणगी दिली. महाडच्या सत्याग्रहासही लोकांनी विशेष देणग्या दिल्या. मदत म्हणून सोलापूर वतनदार महार परिषदेसाठी येणाऱ्या महार लोकांनी 445 रुपये देणगी दिली. भारतातीलच नव्हे तर ब्रिटनमधील काही व्यक्तींना सुद्धा अस्पृश्यांविषयी सहानुभूती होती. ब्रिटिश पार्लमेंटचे मजूर पक्षाचे